वेळ कुणाला कधी आणि कुठे येईल हे कुणीच सांगू शकत नाही. एका धार्मिक विधीसाठी एक स्कॉर्पिओ गाडीमधून बोकड आणि कोंबड्यांचा बळी देण्यासाठी निघालेल्या एका कुटुंबियांसोबत असं काही घडलं की ज्याचा कोणी विचार देखील केलेला नव्हता. नेमकं काय आहे हे प्रकरण पाहण्यापूर्वी लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मध्य प्रदेशच्या जबलपूर जिल्ह्यात एका धार्मिक विधीसाठी बोकड घेऊन निघालेली एक एस यू व्ही गाडी कोरड्या नदीच्या खड्ड्यात कोसळली. स्थानिक पोलिसांनी सांगितलंय की पटेल कुटुंबातील सहा माणसं नरसिंहपूरच्या दादा दरबारात बोकड आणि कोंबडीचा बळी देण्यासाठी निघाले होते. बळी देऊन घरी परतल्यावर पटेल कुटुंब चिकन आणि मटणाचा आस्वाद घेणार होतं, पण जिल्ह्याच्या मुख्यालयापासून सुमारे तीस किलोमीटर अंतरावर चरगवा जबलपूर रस्त्यावर सायंकाळी तीन ते चार वाजेच्या सुमारास ही गाडी पुलाचा कठडा तोडत खाली नदीत कोसळली. बातमी कळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि स्थानिकांच्या साहाय्यानं बचाव कार्य सुरू केलं. जखमींना तातडीनं बाहेर काढून जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. उंचावरून पडल्यानं गाडीचा चुराडा झाला होता आणि कुटुंबियांचे मृतदेह गाडीत अडकले होते. स्थानिकांनी मदत करत मृतदेह बाहेर काढले आणि शवविच्छेदनासाठी पाठवले. मृताच्या नातेवाईकांना याची माहिती देण्यात आली. किशन पटेल वयवर्ष पस्तीस, महेंद्र पटेल वयवर्ष पस्तीस, सागर पटेल वयवर्ष सतरा आणि राजेंद्र पटेल वयवर्ष सोळा यांचा जागीच मृत्यू झाला. जितेंद्र पटेल वयवर्ष छत्तीस आणि मनोज प्रताप वयवर्ष पस्तीस हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सरकारी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान पटेल कुटुंबासोबत असलेल्या बोकडाचा कान कापला गेला, पण तो वाचला, तर कोंबडीचा दुर्दैवी मृत्यू झाला असं पोलिसांनी सांगितलंय. सध्या पोलीस शवविच्छेदनाच्या अहवालाची वाट पाहत आहेत. चालकाचा ताबा सुटल्यानंच हा अपघात घडल्याचा प्राथमिक अंदाज आहे.